महादीप परीक्षा प्रश्नावली क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक पहिला, सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? उत्तर आहे बुध. प्रश्न क्रमांक दुसरा, सूर्याच्या सर्वात दूरचा ग्रह कोणता? उत्तर आहे नेपच्यून. प्रश्न क्रमांक तिसरा, पृथ्वी सूर्यापासून कितव्या स्थानावर आहे? उत्तर आहे तिसऱ्या. प्रश्न क्रमांक चौथा, पृथ्वीला कोणापासून उष्णता मिळते? उत्तर आहे सूर्य. प्रश्न क्रमांक पाचवा, सूर्यापासून येणाऱ्या अतिनील किरणांना कोणता वायू शोषून घेतो? उत्तर आहे ओझोन. प्रश्न क्रमांक सहावा, एका वर्षात किती दिवस असतात? तीनशे पासष्ट. प्रश्न क्रमांक सातवा, भारतातील एकूण राज्ये किती? उत्तर आहे अठ्ठावीस. प्रश्न क्रमांक आठवा, भारतीय वाळवंट प्रामुख्याने कोणत्या राज्यात येते? उत्तर आहे राजस्थान. प्रश्न क्रमांक नववा, एकवीस सप्टेंबर हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा करतात? उत्तर आहे आंतरराष्ट्रीय शांतता दिन. प्रश्न क्रमांक दहावा, वातावरणाचे किती थर असतात? उत्तर आहे पाच. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.